सिन्नर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, Nashik लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत सिन्नरमधील माणिकराव कोकाटे यांच्या गडामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार उदय सांगळे यांच्या प्रचारार्थ सभा पार पाडली. या सभेसाठी प्रचंड जनसमुदाय जमला होता. भाषणावेळी जयंत पाटील यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कामावर खडाजंगी टीका केली. अजित पवार सरकारमध्ये माणिकराव कोकाटे यांना मंत्री करणार या मुद्द्यावरून जयंत पाटील यांनी अजित पवार यांना अशा 100 मतदारसंघात मंत्रिपदाचे शब्द दिले आहे, परंतु मंत्री बनवण्यासाठी सरकार येणे अपेक्षित आहे. सरकारच नाही आले तर मंत्री कसे करणार? अनेक सर्वेनुसार महाविकास आघाडीचे 177, 178 उमेदवार निवडून येणार आहे. महाराष्ट्राचे उद्योगधंदे गुजरातला पळवले, तरुणांच्या हाती बेरोजगारी आली, शेतकरी हवालदिल झाला असे वक्तव्य जयंत पाटील यांनी केले. महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर राज्यामध्ये 3 नवीन योजना लागू करणार आहे असे आश्वासन जयंत पाटील यांनी दिले. 1. महालक्ष्मी योजना, भगिनींसाठी महिन्याला 3000 रुपये, शेतकऱ्यांना कर्जमाफी, एका कुटुंबात 5 ते 7 व्यक्ती असतात त्यानुसार एका कुटुंबासाठी 25 लाखाचा विमा कवच. माणिकराव कोकाटे यांचे बंधू भारत कोकाटे ज्या ताकदीने उदय सांगळे यांचा प्रचार करीत आहे, खरं तर त्यांचे कौतुक केले पाहिजे असेही जयंत पाटील बोलले.
या मतदारसंघात आमच्या विरोधी उभे आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही उदय सांगळेंना एका उमद्या नेत्याला आपल्या सर्वांच्या समोर उभा केलेला आहे. आपण सर्वांनी या मतदारसंघामध्ये बरीच कामं केली असं आम्ही ऐकतोय, पण जरा पैसे जास्त काढले असंही लोक जास्त म्हणतात. त्यामुळे कामं जनतेसाठी होती का कुणाच्या हितासाठी होती कळायला मार्ग नाही. नदीजोड प्रकल्पातून समुद्राला वाहून जाणारं पाणी, पश्चिम वाहिन्यांचं पाणी गोदावरी खोऱ्यात आणण्याचं काम 2.5 वर्षात आम्ही बरीच त्याला चालना दिलेली. आत्ता या सरकारचं त्याकडे लक्ष नाही, पण उद्या महाविकास आघाडीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि आपलं सरकार आल्यावर पहिलं प्राधान्य आम्ही पश्चिम वाहिन्यांचं पाणी गोदावरी खोऱ्यात आणण्यासाठी जास्तीत जास्त अर्थसंकल्पात आता सांगतात यांना मंत्रिमंडळाची संख्या 100च्या वर गेली असेल आता. अरे पण पार्टी निवडून यायला पाहिजे ना मंत्री व्हायला. पार्टी निवडून आल्यावर मंत्री, सत्ता आल्यावर मंत्री. महाविकास आघाडी महाराष्ट्रात फिरून आलोय, मी तुम्हाला सांगतो महाविकास आघाडीचंच महाराष्ट्रात सरकार येणार, दुसऱ्या कुणाचं येऊ शकत नाही.
आज मला आनंद आहे की व्यास निवृत्ती मामा डावरे आहेत, कोंडाजी मामा आव्हाड आहेत, संजय सोनवणे आहेत, दत्ताजीराव लोंढे आहेत, भरत शेठ कोकाटे आहेत, बाळासाहेब वाघ आहेत, राजाराम मुरकुटे आहेत. भरत कोकाटेंचं तर अभिनंदन केलं पाहिजे की पूर्ण झोकून काम चालू आहे सध्या, पूर्ण पूर्ण. आणि म्हणून आम्हा सगळ्यांना विश्वास आहे की उद्याच्या निवडणुकीत या वाजे साहेबांनी ठरवल्याप्रमाणे उदय सांगळे विधानसभेत जातील, वाजे साहेबांच्या आशीर्वादाने जातील. पण या मतदारसंघात लोकसभेत वाजे साहेब ज्या पद्धतीने सांगतील त्याच पद्धतीने या विधानसभेत वाजे साहेब सांगतील तसंच काम उदय सांगळे करतील हे आपणा सगळ्यांना विश्वासानं सांगतो. आज या मतदारसंघातल्या विकासाचे अनेक प्रश्न आहेत आणि आम्ही 4 वेळा पक्ष बदलणाऱ्यापेक्षा एक नवा चेहरा आम्ही तुम्हाला दिलेला आहे आणि म्हणून आपली जबाबदारी आहे ही निवडणूक यशस्वी करण्याची. महागाई प्रचंड वाढली आहे, दिवाळी किती महाग गेली तुम्हाला माहिती आहे, तेल 500 रुपयानं वाढलं, GST तर त्याच्यावर आहे. मोटरसायकल खरेदी करायला गेला तर 28% GST आणि हेलिकॉप्टर विकत घ्यायला कोंडलाजी मामा जर हेलिकॉप्टर विकत घ्यायला गेले तर त्याला GST 5% आहे. श्रीमंत माणसाला जास्त GST, कमी GST, श्रीमंत मोठ्या वस्तूंना, ही आजची महाराष्ट्राची आणि देशाची अर्थनीती आहे. मुठभर लोक या देशात श्रीमंत झाली, आम्ही आहे तिथंच राहिलो. आणि म्हणून महाराष्ट्रात परिवर्तन केल्याशिवाय या महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष, अजित पवार आणि एकनाथ शिंदेची जी अभद्र युती आहे ती बाजूला काढल्याशिवाय महाराष्ट्राचा विकास होणार नाही. दिसेल ते गुजरातला चालले, एवढे प्रकल्प गुजरातला गेले. ते फॉक्सकॉन गेल्यावर मी विधानसभेत म्हटलं, अहो CM साहेब काय चाललंय? एकनाथ शिंदे म्हटले, जयंतराव चिंता करू नका, कालच मी नरेंद्र मोदी साहेबांना भेटून आलो, त्यांना ही व्यथा सांगितली. नरेंद्र मोदी म्हटले याच्यापेक्षा जास्त मोठा प्रकल्प आम्ही तुम्हाला देऊ. मी म्हटलं हे काय? ते म्हटले मोठा मोठा प्रकल्प देऊ असं PM साहेब मला म्हटले, असं CM साहेब मला म्हटले. आता एकनाथ शिंदे साहेबांची मुदत संपली आहे. एकनाथ शिंदे हे जे करत होते त्याचा अर्थ भोपळा होता, महाराष्ट्राला काही हातात आलं नाही.
ह्यांची ताकद पण नाही वर डोळ्याला डोळा भिडवून सांगायचं की महाराष्ट्रातला प्रकल्प जाऊन देऊ नका म्हणून. मुख्यमंत्र्यांनी आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी एकही प्रकल्प गुजरातला जाताना थांबवण्यात ह्यांना यश आलं नाही. काल परवा शेजारी टाटा एअरबसचा प्रकल्पाचं उद्घाटन बडोद्याला पंतप्रधानांनी केलं, उद्घाटन केलं, पायाभरणी नाही, प्रकल्प चालू झाला, 7-8 हजार लोकांना नोकऱ्या पण मिळाल्या, तिथं 20-25 हजार कोटीची गुंतवणूक केली. आमच्या महाराष्ट्रातल्या पोरांच्या हाताचं काम हिरावून घेऊन गुजरातच्या पोरांना देण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री करत असतील तर त्यांना सत्तेत राहण्याचा कोणताही अधिकार नाही, असं आमचं सगळ्यांचं मत आहे. तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही, दोनच मुद्दे सांगतो. जेव्हापासून नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे आणि देशाचे पंतप्रधान मुख्यमंत्री झाले, फक्त 2 वर्षानंतर आमचा महाराष्ट्र गुजरातच्या मागे गेला. मी अर्थमंत्री होतो त्यावेळी 2, 3, 4 नंबरला आमचं राज्य होतं दरडोई उत्पन्नात. आता दरडोई उत्पन्नात आमचा महाराष्ट्र या देशात 11व्या नंबरला गेला आणि गुजरात आमच्या वर गेलं. ही आमच्या महाराष्ट्राच्या मनातली सल आहे. काल परवा आकडे जाहीर झाले, भारतातल्या उत्पन्नामध्ये महाराष्ट्राचा 15% वाटा असायचा. पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आज तो 15% 13% खाली घसरला, 2% घसरला, म्हणजे काही लाख कोटी रुपयाचं नुकसान महाराष्ट्राचं आहे. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रात अधोगती चालू आहे, गुजरात सारखं राज्य धडाधड पुढे जायला लागलंय आणि आमचे राज्याचे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री बघ्याची भूमिका घेतात, हे महाराष्ट्राला रुचणार नाही. आणि म्हणून यांना सत्तेच्या बाहेर घालवणं ही आपल्या निवडणुकीचं पहिला प्राधान्य आहे. आज खरं म्हणजे महागाई असेल, शेतीमालाचे दर कोसळलेले आहेत, सोयाबीन 3200 आणि 3400 रुपयाला विकायची पाळी आली, कांद्याच्या निर्यात बंदीनं काय हाल झाले आपले तुम्हाला माहिती आहे. पलीकडच्या बाजूला कापसाचं जरा बऱ्यापैकी दिवस येतील वाटलं, 22 लाख गाठी भारतात आयात केंद्र सरकारने केल्या, 22 लाख गाठी, म्हणजे त्यांना कापूस उत्पादकांना झोपवण्याचं काम यांनी केलं. या महाराष्ट्रामध्ये जो जो शेतकरी म्हणून काम करतो त्याच्या पिकाला दर मिळणार नाही, ही व्यवस्था भारतीय जनता पक्षाचं हे सध्याचं सरकार करते. आणि 2 उपमुख्यमंत्री बघ्याची भूमिका घेतात, हे महाराष्ट्राला रुचणार नाही. आणि म्हणून यांना सत्तेच्या बाहेर घालवणं ही आपल्या निवडणुकीचं पहिला प्राधान्य आहे. आज खरं म्हणजे महागाई असेल, शेतीमालाचे दर कोसळलेले आहेत. सोयाबीन 3200 आणि 3400 रुपयाला विकायची पाळी आली. कांद्याच्या निर्यात बंदीनं काय हाल झाले आपले तुम्हाला माहिती आहेत. पलीकडच्या बाजूला कापसाचं जरा बऱ्यापैकी दिवस येतील वाटलं, 22 लाख गाठी भारतात आयात केंद्र सरकारने केल्या, 22 लाख गाठी म्हणजे त्यांनी त्यांना कापूस उत्पादकांना झोपवण्याचं काम यांनी केलं. या महाराष्ट्रामध्ये जो जो शेतकरी म्हणून काम करतो त्याच्या पिकाला दर मिळणार नाही, ही व्यवस्था भारतीय जनता पक्षाचं हे सध्याचं सरकार करतंय. आणि म्हणून मी आपणा सर्वांना सांगतो, उद्याच्या निवडणुकांमध्ये आपल्याला ठामपणाने भूमिका घ्यायची आहे. ती भूमिका घेत असताना आमचं सरकार काय करणार हेही सांगतो तुम्हाला. एक म्हणजे महालक्ष्मी योजना आमचं सरकार चालू करणार आहे. ही महालक्ष्मी योजना चालू करत असताना प्रत्येक भगिनीला महाराष्ट्रात 3000 रुपये दर महिन्याला देण्याचा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे. आल्या आल्या आमचं सरकार कर्जमाफी महाराष्ट्रात करणार आहे, हा दुसरा निर्णय आम्ही घेतलेला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी याला उद्धव ठाकरे साहेबांनी नेहमी प्राधान्य दिले. मागच्या वेळी आम्ही उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या त्यांच्या नेतृत्वाखाली कर्जमाफी केली, यावेळी सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करायचं ठरवले. तुम्हाला तुमच्यापैकी कुणाला आरोग्याचं मोदी साहेबांचं 5 लाखाच्या कार्डानं कुठं फायदा झाला असेल तर हात वर करा. लोकसभेच्या आधी त्यांनी जाहीर केलं. आमच्या सरकारने निर्णय केला, एका कुटुंबात 5-7 लोक असतात, 25 लाखाची आरोग्याच्या विमाची पॉलिसी महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबाची काढू आणि 25 लाखापर्यंत त्या कुटुंबावर खर्च करण्याची तयारी आमची सगळ्यांची आम्ही करून ठेवायचं ठरवलेलं आहे. महाराष्ट्रात या सगळ्या चांगल्या गोष्टी करण्याचं काम आपलं महाविकास आघाडीचं सरकार करणार आहे. आणि म्हणून आमचे उपमुख्यमंत्री सांगली जिल्ह्यात आज गेले, ते म्हटले एवढी आश्वासनं देतात त्यांच्या बापालाही पूर्ण करता येणार. आमचा बाप नाही पूर्ण करणार, तुमचा काकाच पूर्ण करणार आहे. कारण जाहीर कोणी केलं? राहुल गांधींनी, उद्धव ठाकरेंनी आणि काकांनी. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. महाराष्ट्र पुन्हा पूर्वपदावर आणण्याचं काम महाराष्ट्रात आपल्याला करायचंय आणि त्यासाठी नवे चेहरे महाराष्ट्राच्या समोर आणताना उदय सांगळेसारखा एक उत्साही तरुण आपल्या सगळ्यांच्या समोर आम्ही उमेदवार म्हणून आणलाय आणि वाजे साहेबांचा आशीर्वाद, व्यासपीठावरील सगळ्यांची एकत्रित ताकद उदय सांगळेंना विधानसभेत पाठवेल आणि महाराष्ट्रात आपल्या या परिसराचा विकास करण्याची जबाबदारी ते घेतील असा विश्वास व्यक्त करतो. तुतारी वाजवणारं चिन्ह आहे. तुम्ही मशालीवर शिक्का मारून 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 लोकसभेत प्रचंड बहुमत दिलं. आता वेळ राजेसाहेब मशालीची आहे, हे तुतारीची आहे आणि म्हणून तुतारी वाजवणारा माणूस हा हे आपलं चिन्ह. उपमुख्यमंत्री सांगलीत गेले होते, त्यांनी सांगितले एवढ्या एवढ्या घोषणा केल्या, यांच्या बापालाही हे पूर्ण करता येणार नाही. अरे बापाला नाही, तुझा काकाच पूर्ण करणार आहे योजना. काका बापाचा विषयच नाही, ते काकाच पूर्ण करणार आहेत तुमचे हे सगळा विषय, तुम्ही चिंताच करू नका.
यांच्या नेतृत्वाखाली मी ती निवडणूक लढवली. त्या निवडणुकीमध्ये मला जी मताची गरज होती ती मतं उदय भाऊंनी 7 ते 8 मतं वंजारी समाजाची कुठलाही माझ्याकडून अपेक्षा न ठेवता स्वखर्चाने माझ्या पारड्यात टाकली आणि माझा विजय सुकर करून दिला. राजा भाऊंनी माझ्या मतं दिली. म्हणजे मतं देत असताना आपल्याला आपण ज्या निवडणुका लढतो त्या निवडणुकीमध्ये आपण जातीपातीचं कुठलाही भेद ठेवत नाही. आणि आजच्या मितीला मी ज्या दिवशी जयंत पाटील साहेबांना भेटलो त्यांनी मला विचारलं की उदय सांगळेंना उमेदवारी दिली तर काय होईल? म्हटलं साहेब, उदय सांगळेंना उमेदवारी दिली तर फक्त एकच गोष्ट होऊ शकते आणि तो म्हणजे जातीवाद. आणि आज तसंच घडतंय, जातीवाद करण्याचा प्रयत्न केला जातोय. पण आज इथली उपस्थिती बघून आता समजून घ्या, जातीवाद या तालुक्यातला संपलेला आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुम्ही धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न करता, तुमचे कार्यकर्ते मला धक्काबुक्की करून तुम्ही आमदार होऊ शकत नाही, तुम्ही आमदार होणार नाही. आमदार हे उदयभाऊ सांगळेच होणार आहे, याचे लक्षात ठेवा. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आपल्या विचाराचे राजाभाऊ वाजे हे महाविकास आघाडीचे खासदार आहे आणि आता येणारे आमदार हे महाविकास आघाडीचे असणार आहे. त्यामुळे तालुक्यामध्ये जी विकासाची गंगा खऱ्या रूपाने येणार आहे ती येणाऱ्या 23 तारखेनंतर येणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या ज्या काही भूलथापा चालल्या आहे, जे काही व्हॉट्सअपवर इकडं तिकडं मेसेज व्हायरल केले जात आहे, त्या कुठल्याही याच्यावर विश्वास ठेवू नका. खोटे अकाउंट तयार करून खोटं विष कालवण्याचं काम या तालुक्यामध्ये सुरू आहे. मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो, असा कुठलाही प्रकार नाही. यापुढे या येणाऱ्या काळामध्ये माझ्या बाबतीतही अजून बरेचसे मेसेज येतील, बऱ्याचशा अफवा होतील, पण काळजी करण्याचं कारण नाही. मी तसूभरही हलणार नाही. शेवटच्या क्षणापर्यंत मी उदयभाऊंची साथ देणार आहे. एक मोठा माझ्या मागे माझा मोठा भाऊ राजाभाऊ वाजे उभा आहे आणि मी उदयच्या मागे मोठा भाऊ म्हणून उभा आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. उदयभाऊ, तुमचा विजय निश्चित आहे. आजची ही उपस्थिती ही तुमच्या विजयाची नांदी आहे. आपण काळजी करण्याचं कारण नाही. फक्त एकच लक्षात ठेवा की आपली निशाणी ही तुतारी वाजवणारा माणूस नवीन आहे. ही निशाणी आपण प्रत्येकाने घराघरापर्यंत पोहोचवा. कार्यकर्त्यांनी काळजी घ्या, हवेत राहू नका. या गर्दीच्या रूपाने आपण जर कधी गाफील राहिलो तर दुश्मन आपल्याला धोका देऊ शकतो. या गोष्टी लक्षात ठेवा आणि आपण येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस अनुक्रम नंबर 1 समोरील बटन दाबून उदयभाऊंना प्रचंड मताने विजयी करा अशी कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकच इथं सांगायचंय की महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्याने मी लोकसभेची निवडणूक आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जिंकलो आणि महाविकास आघाडी बरोबरच शेवटपर्यंत राहायची तयारी आहे. कोणताही मनात संभ्रम असायचं कारण नाही. आज मी जो काही तुमच्या पुढे उभा आहे, मी आमदार झालो, मी खासदार झालो, तो केवळ माझ्या प्रामाणिकपणामुळे मी इथपर्यंत पोहोचलो आणि त्या प्रामाणिकपणाला आपण सर्वांनी साथ दिली. मी पडलो तरी तुम्ही माझ्याबरोबर राहिले आणि मी निवडून आलो तरी तुम्ही माझ्याबरोबर आहे आणि मला वाटतं हेच सगळ्यात महत्त्वाची पावती माझ्यासाठी आहे. त्यामुळे गद्दारी करणं, चुकीचं काम करणं मला जमणार नाही. आणि म्हणूनच खास करून इथं बोलण्याचं कारण एवढंच आहे की उमेदवारी नको म्हणत असताना सुद्धा ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली तेव्हा मी इथंच होतो, शहामध्येच होतो आणि दसरे विधी चालला असताना मला उमेदवारी मिळाल्याचं जाहीर झालं आणि मग माझा प्रवास इथून सुरू झाला. त्यानंतर मी 2-3 वेळा शहात आलो, परंतु असं सर्वसामान्य लोकांना भेटलो नाही. आजच त्यानंतर आज मोठ्या जनसमुदायासमोर आलो. मला वाटतं की या भूमीचा तो आशीर्वाद होता. जेव्हा उमेदवारी मिळाली तेव्हा भारतीय जनता पक्षाचा 400 पारचा नारा होता. लोक म्हणत होते का हा पडायसाठी उमेदवार दिला, परंतु आपल्या आशीर्वादाने आणि महाविकास आघाडी, इंडिया आघाडी, आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय थोरात साहेब यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि आपल्या खास विशेष करून आशीर्वादाने मी लोकसभेपर्यंत पोहोचलो. आणि जर हा प्रवास पाहिला तर एक सर्वसामान्य कार्यकर्ता, एक फाटका कार्यकर्ता आमदार होऊ शकतो, खासदार होऊ शकतो, हे आपण जे पाहता ते केवळ प्रामाणिकपणामुळे झालेलं आहे आणि तीच प्रामाणिकपणा आपण परत पुढे चालू ठेवायचं आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात आलं पाहिजे यासाठी एक एक मत महत्त्वाचं आहे, एक एक आमदार प्रचंड मताने विजय करावा ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम करत असताना आपण सर्वजण मला बघत आले.
वेगवेगळ्या भूमिकेमध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे या तालुक्याची सेवा करत गेलो. जिथं संघर्ष करण्याची वेळ येईल तिथं संघर्ष करत गेलो. गेली 15 वर्ष आदरणीय भाऊंसोबत काम करत असताना या तालुक्यात प्रस्थापित ताकदीविरुद्ध अनेक वेळा आपण सत्ता परिवर्तन केलं. 2014 साली आपण विधानसभेत भाऊंच्या रूपानं परिवर्तन झालं. प्रचंड अशी कामं भाऊंच्या कारकिर्दीत 5 वर्षात झाली. कामाचं सुद्धा श्रेय घेतलेलं आपण त्या ठिकाणी बघितलं. तुम्ही बघा, आज ज्या शहा गावामध्ये आपण आहोत त्या शहामध्ये सबस्टेशन झालं. ते सबस्टेशन तत्कालीन ऊर्जा मंत्री बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत आदरणीय राजाभाऊंनी मंजूर केलं, परंतु त्याचंही उद्घाटन हे तालुक्याच्या विद्यमान आमदारांनी केलं. आज ज्या पूरचाऱ्यांच्या बाबत संपूर्ण पूर्व भागात आणि या तालुक्यामधलं सर्व राजकारण त्या पूरचाऱ्यांभोवती फिरतंय, त्या पूरचाऱ्या देखील तत्कालीन जलसंपदा मंत्री विजय शिवतारे यांच्या उपस्थितीत राजाभाऊंनीच मंजूर केलं आणि आज त्याच पूरचाऱ्यांवर राजकारण करून विधानसभेची निवडणूक लढवली जाते. नदीजोड प्रकल्प आला, तत्कालीन खासदारांनी तो प्रकल्प केला, त्याचंही श्रेय घेण्याचं काम होतंय. साधं पंचाळ्याला CSR fund मधून ओझरच्या HL मधून शाळा मंजूर झाली, उजनीला CSR fund मधून शाळा मंजूर झाली, यांचा वास्तविक त्या ठिकाणी कवडीचाही संबंध नाही, त्याचंही श्रेय घेण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून स्वतःला आपलं काम सांगण्यासारखं एकही काम नाही आणि आपला नाकर्तेपणा झाकण्यासाठी वेगवेगळ्या कामांचं श्रेय हे घेण्याचा प्रयत्न आज त्यांच्याकडून होत आहे. आज या पूर्व भागातली परिस्थिती आपण बघितली, विकास पुरुष म्हणून चित्र निर्माण केलं जातं. मी आज या शहामधून तुम्ही कोणत्याही रस्त्याला जा, शहामधून विगनवाडीला जा, शहामधून पंचाळ्याला जा, पंचाळ्याहून उजनीला जा, उजनीहून दहिवाडीला जा, एक रस्त्याची चांगली परिस्थिती आहे असेल तर मला या ठिकाणी या सभेत कोणी सांगावं. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे आपल्याला कळत नाही. आज या पूर्व भागामध्ये शिवार रस्त्यांचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. आज सामान्य शेतकरी बांधवाची मागणी आहे की रस्ते हे शिवार रस्ते हे प्राधान्यानं झाले पाहिजे आणि आपण आपल्या वचननाम्यात सुद्धा टाकलंय. तुम्हाला विश्वास देतो की पूर्व भागातले सर्व रस्ते आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिल्यानंतर पहिलं काम जर कुठलं हातात घ्यायचं असेल तर पूर्व भाग आणि तालुक्यातील सर्व शिवार रस्ते हे मजबूतीकरण आपल्याला करायचं आहे. नदीजोड प्रकल्पाच्या बाबतीत सांगितलं जातं की या प्रकल्पाचं काय होईल, काही होणार नाही. हा प्रकल्प ताकदीने आपण पूर्ण करू आणि या प्रकल्पाचं च्या माध्यमातून संपूर्ण तालुका हा पाण्यामध्ये समृद्ध करण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी करूया. बांधवांनो, आज प्रश्न अनेक आहे. खरं म्हणजे मी आता अनेक तालुक्यात प्रत्येक गावात फिरून आलो. गावात फिरत असताना जे काही लोकांचा प्रतिसाद मिळाला तो अतिशय उत्स्फूर्त आहे. आज भारत शेठ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे. राजाभाऊंच्या बाबतीत वेगवेगळ्या अफवा केल्या जातात, परंतु तुम्हाला सांगतो की माझी उमेदवारी अंतिम होत असताना आदरणीय शरद पवार साहेबांनी ही उमेदवारी अंतिम करत असताना आदरणीय भाऊ आणि या सर्वांशी चर्चा करूनच ही उमेदवारी अंतिम केली. सांगता की मी राजकीय जीवनात जे काही आज मोठा झालो ते माझ्या प्रामाणिकपणा आणि निष्ठेमुळे झालोय आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी माझ्या निष्ठा आणि प्रामाणिकमध्ये तसूभर देखील मी त्या ठिकाणी बाजूला जाणार नाही. आणि म्हणून आज जे काही मतदारांमध्ये बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला जातोय बांधवांनो, ते थाटाण त्या ठिकाणी खोटं आहे, हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. मी माझ्या सार्वजनिक जीवनात काम करत असताना अनेक कामं केले, तुम्ही त्या सर्व कामांचे साक्षीदार आहात. स्मारकं उभी केली असतील, अभ्यासिका उभ्या केल्या, क्रीडा संकुलं उभे केली, जलसंधारणाची कामं केली, जनमानसामध्ये सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये राहून सातत्यानं काम करतोय. आणि म्हणून हे सगळं आपल्या समोर आहे. एक विकासाचं स्वप्न आणि विजन घेऊन मी या तालुक्यात आता पुढे जातोय. काहीतरी वेगळं या तालुक्याला स्वप्न आपल्याला दाखवून ते उतरवायचंय. आणि जसं राजाभाऊ आमदार होते आणि माझ्या पत्नीला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद आलं, आम्ही दोघांनी भाऊंच्या नेतृत्वाखाली या तालुक्याचा विकासाचा गाडा पुढे घेऊन गेलो. मी तुम्हाला विश्वास आणि शब्द देतो की येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण मला आशीर्वाद द्या. येणाऱ्या काळात या तालुक्यामध्ये राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली आणि राजाभाऊच्या मार्गदर्शनाखाली राजाभाऊ खासदार आणि मला विधिमंडळाचा आपण सदस्य केल्यानंतर आम्ही दोघंही मिळून या तालुक्याचा विकासाचा गाडा हा अधिक ताकदीने घेऊन जाऊ. आणि माझ्या पूर्व भागातील बांधवांना मी सांगतो, कधी कधी पूर्व भागातल्या लोकांना चिंता पडते की आमदार पूर्व भागाचे आहेत, तो डीजे बंद करा, कृपया तो डीजे बंद करा. बँजो आणि डीजे जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करायचंय.
माझ्या बांधवांना असं वाटतं की आमदार पूर्व भागातले आणि उद्या उदय सांगळे जर आमदार झाला तर पूर्व भागाचं काय होईल? बांधवांनो, आमदार नावाला पूर्व भागातले, आमदार राहायला कॉलेज रोडला आहे Nashik ला. मी तुम्हाला विश्वास देतो, आपल्याला विधिमंडळात आपल्याला संधी मिळाल्यानंतर या पूर्व भागासाठी शहा पंचाळ्यामध्ये पूर्ण वेळ एक संपर्क कार्यालय मी त्या ठिकाणी उघडणार. पूर्ण वेळ जनतेच्या कामासाठी, मग रेशन कार्ड असो, आरोग्याचं काम असो, दैनंदिन कुठलंही काम असो, त्याचं विकासाचं काम असो, त्याच्यासाठी पूर्ण वेळ या पूर्व भागासाठी मी काम करणार, हा शब्द मी तुम्हाला बांधवांना देतो.
दिंडोरी लोकसभेचे खासदार भगरे सर यांनी उपस्थिती दर्शवली. यामुळे गेल्या काही दिवसात अगोदर साधी, सरळ, एकतर्फी वाटणारी निवडणूक आता चुरस निर्माण झाली आहे. एकतर्फी वाटणारी निवडणुकीत आता चुरस निर्माण झालेली आहे. आगामी काळात माणिकराव कोकाटे विरुद्ध उदय सांगळे या रंगतदार सामन्यात सिन्नरचे मतदार कुणाला कौल देऊन विधानसभेत पाठवतात हे लवकर स्पष्ट होईल. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक जगताप, सिन्नर.